मसाल्यामध्ये हमखास वापरल्या जाणाऱ्या या पदार्थाचे तेल खूपच गुणकारी आहे. लवंग हा एक लोकप्रिय मसाला असून आयुर्वेदात त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. लवंग तेल अनेक आरोग्य समस्या दूर करण्यास मदत करते. लवंग तेल डोकेदुखीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यामध्ये विरोधी दाहक गुणधर्म असतात जे जळजळ कमी करतात आणि वेदनादायक भागात लावल्याने आराम मिळतो. लवंग आणि तिळाच्या तेलाचे मिश्रण केसांना लावल्याने केस गळती थांबवता येऊ शकते. यामध्ये खोबरेल तेल देखील मिळवून ते फायदेशीर होऊ शकतं. लवंग तेल दातदुखीवर वेगाने आराम देऊ शकते. त्याचप्रमाणे हाडं आणि संधिवाताच्या वेदना देखील दूर करण्यासाठी लवंग तेलाचा फा उपयोग होऊ शकतो. लवंगमध्ये असलेले युजेनॉल हाडांची घनता वाढवून त्यांना बळकट करण्यास मदत करते. यामुळे होतो काय की ऑस्टिओपोरोसिसमुळे ज्या संधिवाताचा त्रास होऊ शकतो किंवा हाडं आणि जॉईंट्स दुखतात त्या समस्या दूर होण्यास मदत मिळू शकते. लवंग तेल पाचन सुधारण्यासाठी देखील अत्यंत प्रभावी आहे. हे पाचनक्रिया सुधारण्यास आणि कफ विकारांवर काम करण्यास मदत करते. लवंग तेल पाण्यापेक्षा जड असते आणि त्याचा तिखट आणि कडू गुणधर्मामुळे ते पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करते. शरीराच्या वेगवेगळ्या समस्यांवर काम करते. लवंग तेल पाचन, शरीराच्या वेदनांवर आराम देणे, दातदुखीसारख्या डोकेदुखीसारख्या समस्यांवर आराम देणे तसेच हाडांची गड घनता वाढवण्यास मदत करते. त्याचा नियमित वापर आरोग्य सुधारण्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. अशाच काही उपयुक्त आयुर्वेदिक टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching. धन्यवाद.